वातावरण आहे. आणि इथे ना, इथे आमचं रिसॉर्ट आहे. हे बघा, इथे भारी आहे खूपच. हे बघा. चला, दाखवते तुम्हाला, दाखवते. खूप भारी आहे सगळं. की थंडी आहे आणि इकडे बापरे. हे बघा, हे बघा, मुलं खेळताय पाण्यात. हा पूल आहे ना, हा डेप्थ आहे, खूप खोल आहे याची डेप्थ.
ठीक आहे. ए राईस किती? दोन प्लेट सांगायचे.
दोन दोन.
हा, दोन प्लेट जिरा राईस. जिरा राईस हे आणि काय तंदूर रोटी, व्हेज रोटी मग?
हो, आणि दोन हे.
हा, चालेल चालेल. चपाती पण चालेल. चपाती काय किती? हा, दोन दोन करा, म्हणजे पाच जण 10 होतील.
हो हो
लागले तुम्ही सांगते ना, 10 होतील म्हणजे वेळ नाही. डाळ नको मग.
हा ना, इथे आम्ही घेतलं सगळं, पण इतकं महाग आहे. त्या मॅप्रो गार्डन मध्ये सुद्धा खूप कॉस्टली आहे, खूपच कॉस्टली आहे सगळं. त्याच्यामुळे नुसतं बघण्यासाठी ठीक आहे. काही आवश्यक वस्तू वगैरे घ्यायच्या, एकावर एक फ्री ठेवले त्यांनी जॅम वगैरे, पण ते किंमत बरोबर वसूल करतात. खूप महाग आहे. हे बघा, हे बसले याच्यात गो कार्टिंग करायला.
मागे होईल का? मागे सीट मागे झाली. बसता नाही यायची आता. बस. लेफ्ट वाला का राईट वाला?
हे बघा, हे खूप चाललं होतं गो कार्टिंग करायचं म्हणून.
बैस ना, घाबरतो. हा, डावा पाय, राईट पाय, लेफ्ट लेफ्ट.
हे बघा आता हे बसलेत आता त्या गाडीत. याचं सुद्धा रेंट खूप आहे, 300 रुपये पर पर्सन आहे.
ऑरेंज का रेड?
सिंगलचं 400 आणि डबलचं
हे बघा, हे दोघं जण आता चालले आहेत, मिस्टर आणि मुलगा. आता बघूया. भीती वाटते करायचं म्हटलं तरी.
हे बघा, चाले हळूहळू आता येतील. हे बघा, ते तिकडून आले. <laughs> हे सगळे टायर इथे ठेवलेले आहेत, समजा कोणाचा बॅलन्स जर गेला तर कोणाला लागायला नको म्हणून. <coughs> हे बघा, हे बघा, हे बघा. <laughs> एकदम भारी आहे. असा हा गो कार्टिंग आहे आणि इकडे सगळे गेम झोन आहेत. हे बघा, चला, हे बघा. <laughs> हे बघा, माझ्या धाकट्याला त्या गो कार्टिंगची भीती वाटते म्हणून तो ह्या गाडीत बसलाय स्ट्रॉबेरीच्या. पक्का धरा. तो दादा बसला तुझ्या सोबत. दादा बस. <laughs> काय होणार? त्याला भीती वाटते म्हणून तो ह्या गाडीत बसलाय. हा हॉटेलचा जो रस्ता आहे ना तो एवढा एवढा भयानक आहे.
बादली बादली.
दोन्ही साईडला जंगल आहे आणि हे बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा.
ते काय करायला पाहिजे अथर्व माहिती का?
एकदम असा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यामधून हे सगळे महाबळेश्वरचे रिसॉर्ट आहेत जंगला जंगलामध्ये त्यांनी बांधलेले आहेत.
वरतून टाकायला पाहिजे. एक एक दोन दोन किलोमीटर, दोन.
दोन दोन तीन तीन किलोमीटर वरती हे रिसॉर्ट त्यांनी बांधलेले आहेत.
आपल्याला कुठं जायचं आता? पुढे
हे बघा, आता इथून वळायचं. बघा किती अंधार आहे, इतकी भीती वाटते ना रात्री. हे बघा, अशा ह्याच्यातून तो रस्ता आहे आणि अशा ह्याच्यात आहे ना त्यांनी प्रत्येक ठिकाणी असे रिसॉर्ट, कुठे हॉटेल्स असे बांधलेले आहेत.
जसं जसं जमेल तसं
हे बघा.
असा लुक चांगला वाटतो जरा.
हे दोन्ही साईडनी बघा किती घनदाट जंगल आहे, हे बघा.
9-10 हॉटेल आहेत.
हा.
आणि ह्या ज्या जंगलामध्ये ना खूप वेगवेगळे प्राणी दिसतात.
भीती वाटते काय वेळेस.
मगाशी तीतर होता.
हो, तिथं पक्षी तो, त्याला काही नसतो.
अरे, त्याला सेवन करता, खातात त्याला.
घाबरायचं नाही. खातात लोक.
आणि महाग असं हे
हे बघा.
किती?
तो कोंबडी
600-700 रुपये किलो. कोंबडी सारखं,
हे बघा.
चिकन पेक्षा महाग येतो.
चिकन पेक्षा मागे.
अरे, हे आमचं हॉटेल आलं जवळ.
हॉटेल निसर्ग.
चांगले नाव दिलेले.
हे बघा, हे निसर्ग हॉटेल छान आहे. हे बघा निसर्ग.
निसार आहे का?
हे बघा,
निसर्ग आहे का निसर्ग?
तो जी बंद पडला,
इकडे सुद्धा असे खाली हॉटेल्स
पार्किंग नाही वाटतं तिकडे.
जी जी बंद
आहेत, खाली रिसॉर्ट आहे.
नाही, त्या साईडला आहे चिया.
पडला.
ही बाई गाडी द्यायची.
त्या साईडला आहे बघ, त्या
हे बघा, हे
हो,
साईडला पार्किंग
हे असं
पण तो बंद
आहे.
जंगला जंगलामध्ये यांनी आहे ना हॉटेल्स
आहे.
इथे खाली कुठे गेली?
बांधलेले. इकडे पुढे पण हॉटेल आहे अंधारात. चला,
सगळं काढून घ्या.
मग
आमचं हॉटेल असं आहे. पाऊस खूप आलाय. अगदी छोटासा रस्ता आहे जंगला जंगलामधून जायचं.
हे फोन काढ ना, व्हिडिओ घेऊ ना.
एक दीड तास आम्ही
आणि हे बघा,
हो ना, मग तेच म्हटलं.
नाही आणला.
तिथं थांबून काय काय
हे बघा,
नाही नाही,
उगाच लवकर झाला असता.
इथे आहे ना, हे बघा असं चाललंय.
तसं नाही करायचं. आता तिथे गेलं का 3-4 पॉईंट आहे, तिथून गेलं ना महाबळेश्वर मंदिर विचारायचं.
हे बघा
वेण्णा लेक पण पाहून घेऊ वेण्णा.
महाबळेश्वर मंदिर नाही, ते नाही, ते लांब आहे खूप,
किती, हे बघा, असं सगळीकडे असंच आहे, जंगल
ए ते बाय
ते खूप लांब आहे.
जंगल आहे सगळीकडे.
काय दुपार निघून जाईल.
नाही जाऊ, त्याचं काही नाही, बघायचं तसं बघून घेऊ ना 4-5 पॉईंट. इकडे तपोळ्याला जाऊ म्हणे, तपोळ्याला नको जाऊ म्हणे.
काय गं?
हा म्हटलं ते 35 किलोमीटर आहे तपोळा.
भारी
ते पिकनिक आहे, हेच आहे ते काश्मीर सारखे पॉईंट, काश्मीर
बाबा, फोन द्या ना, फोटो काढायचा आहे.
मस्त आहे बघा.
सारखे पॉईंट.
बाबा, फोन द्या ना,
सगळीकडे असं सेम वातावरण आहे, सेम
फोन लागेल ना मला राजा, आता नको फोटो काढू.
2 मिनिट द्या.
जंगल.
हे बा माऊली स्ट्रॉबेरी फार्म,
हे बघा स्ट्रॉबेरी फार्म,
शाळेत जातो काय
दुसरं फार्म आहे.
इकडे सगळं असंच आहे.
जिल्हा परिषद शाळा आहे.
ते केलं का?
हे सगळे इथे असे हॉटेल्स आहेत.
बोटिंग पण करू.
हे बघ कॅफे आहेत वेगवेगळे. हे वरती दिसत आहेत ना, हे पण रिसॉर्ट आहेत मागचे, हिल वरती
विला आहे, विला.
गेला
आहेत ना. स्पा जास्त आहे इथे. त्या रिसॉर्टचे रेट्स पण खूप आहेत. आम्ही विचारलं होतं स्पाचा वगैरे रेट काय आहे, तर त्यांनी सांगितलं की 15,000 रुपये पर नाईट, वन डे तो रेट आहे. त्याच्यामुळे इथे अफोर्डेबल रूम्स पण आहेत, पण तुम्हाला जर यायचं झालं तर तुम्हाला बुकिंग आधी करावं लागेल, कारण सॅटर्डे संडे फुल लोडेड असतो हा एरिया.
ही गाय मध्ये घुसेल गाडी.
वेगवेगळे इथे कॅफे आहेत, हे बघा गार्डन रेस्टॉरंट्स आहेत.
आली वेण्णा लेक.
फक्त तुम्हाला जर ह्या दिवसात यायचं असेल तर तुम्ही स्वेटर ब्लँकेट कॅरी करा, कारण खूप थंडी आहे इकडे. त्याच्यामुळे आम्ही काहीच आणलेलं नाही आहे स्वेटर आणि त्याच्यामुळे माझे खूप हाल झाले.
आई, वेण्णा लेक.
थंडी खूप मला वाजून आली होती, कारण आम्हाला माहितीच नव्हतं ना की एवढी थंडी आहे. त्या माणसाने आम्हाला सांगितलं होतं, हॉटेलचा जो ओनर आहे
आई, वेण्णा लेक.
वेण्णा लेक
त्यांनी सांगितलं होतं, पण
थांबून घ्यायचं.
हो थांबू ना.
नाही, ते अवघड आहे. स्वेटर ब्लँकेट अगदी मस्ट कॅरी करा तुम्ही. चला, आणि इकडे आहे वेण्णा लेक. आता बघू तिथे गर्दी असेल तर नाही जाणार, नसेल तर जाऊ आम्ही. तो पण तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करेल. तर आम्ही आता महाबळेश्वर मंदिराकडे चाललोय. हे बघा सगळीकडे असे बारीक बारीक चिवळ रस्तेच आहेत आणि असेच जंगल सगळीकडे, हे असंच आहे सेम, काहीच फरक नाही.
सर्व गॉगल आणला का रे?
हे बघा हे बघा, खूप ट्रॅफिक आहे.
3 पॉईंट चालेल का? नाही ना? जाऊन येऊन.
आणि येणारे जे असतात ना पर्यटक जे असतात ना, टुरिस्ट, ते ना इकडेच येतात, कारण इथे थोडेसे पॉइंट बघण्यासारखे आहेत.
15 लिटर पेट्रोल, 15 लिटर पेट्रोल. आपण कोणता AC किंवा लोडिंगला
त्यातलं हे ओल्ड महाबळेश्वर आहे, जुनं महाबळेश्वर
महाबळेश्वरला गेल्यावर समोर टाकून घेतो.
आहे का तिथे?
इथे. आणि मग काय
तो पंप आपल्याला तिथं उभं केलं तो
कुठे?
हे काय म्हणतात त्याला, मंदिर आहे महाबळेश्वरचं.
हा, चालेल.
हे बघा, हे असे सगळीकडे असे जंगल आहेत आणि या दोन्ही साईडच्या जंगलांमधून रस्ते आहेत. धुकं बघा किती आहे, काहीच दिसत नाही पुढचं. खड्डे इतके आहेत की थोडासा व्हिडिओ हालेल. खूप खड्डे आहेत. बघा, असा रस्ता आहे बघा,
मस्त रस्ता आहे इकडे.
तुम्हाला दाखव. व्हिडिओ थोडासा हालेल कारण खड्डे आहेत ना काही काही ठिकाणी. हे बघा, काय भारी बघा वातावरण.
मग प्लेजंट वातावरण आहे.
<laughs> फक्त तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही म्हणाल सारखं सांगताय, पण स्वेटर ब्लँकेट कॅरी करा, खूप थंडी आहे इकडे. आणि आमच्या नाशिकला यावेळेस एवढा उन्हाळा होता ना, त्याच्यातून मस्त ब्रेक मिळाला पण आम्हाला मस्त थंडी. पण माझा चांगला बाजा वाजला इथे आल्यावर आणि खूप खूप प्रचंड थंडी भरली होती.
काय करायचा, पोरांना उठवलं नाही म्हणून नाटक पोरं आहे भाऊ, घरी जाऊ कमी. अरे नाही नाही नाही, मोटिवेशन द्यायचं त्यांना.
माहिती 2 रुपयाचे 5 रुपयाचं ठिकाण 3 रुपयाचं घेणार आहे हा माणूस.
मग जाऊ अहो म्हटलं, मला पुढे खर्च आहे. आम्ही आलो कशाला? पोरांसाठीच फिरायला आलो.
अपेक्षा राहते पूर्ण होतो.
धीरे धीरे से मेरी.
ती बाई 20 रुपये 50 रुपये सुद्धा घेते आता काय.
हे बघा, एवढी ट्रॅफिक या मंदिराजवळ.
हो, होईल ना, बरोबर आहे.
माझे मिस्टर उतरलेत खाली आता ट्रॅफिक रिलीज करण्यासाठी. हे बघा, माझे मिस्टर उतरले इथे, हे चष्मा घातले. हे बाई कुठे एवढ्या ट्रॅफिक मध्ये पायी चालली बाई.
रोज बोलते.
एवढी ट्रॅफिक आहे, पार्किंग फुल आहे या महाबळेश्वर मंदिरामध्ये, खूप जास्त ट्रॅफिक आहे.
या काका, गो कार्टिंग पण आहे, गो कार्टिंग पण आहे.
हे बघा, सगळे स्टॉल्स आहेत, ह्या पर्स आहेत, ते सगळे ह्या कानटोप्या वगैरे मिळतात.
मेन मार्केट.
थंडी आहे ना इकडे. सगळे वुडनचे खेळणे, वुडनचे कंगवे, नंतर सगळे स्ट्रॉबेरीचे क्रश सगळं मिळतंय. हे बघा, हे बघा, हे मंदिर इकडे, हे इकडे सगळे फुलं, परड्या, इकडे सगळे हॉटेल्स आहेत, म्हणजे चाट पॉइंट वगैरे. हे बघा, एवढी ट्रॅफिक या मंदिराजवळ. माझे मिस्टर उतरलेत खाली आता ट्रॅफिक रिलीज करण्यासाठी. हे बघा, माझे मिस्टर उतरले इथे, हे चष्मा घातलेले. हे बाई, कुठे एवढ्या ट्रॅफिकमध्ये पायी चालली बाई.
ए आई रोज बोलते.
एवढी ट्रॅफिक आहे बघ, पार्किंग फुल आहे या महाबळेश्वर मंदिरामध्ये, खूप जास्त ट्रॅफिक आहे.
या काका, गो कार्टिंग पण आहे. गो कार्टिंग पण आहे.
हे बघा, सगळे स्टॉल्स आहेत. हा, ह्या पर्स आहेत. जे सगळे ह्या कानटोप्या वगैरे मिळतात. थंडी आहे ना इकडे. सगळे वुडनचे खेळणे, वुडनचे कंगवे, नंतर सगळे स्ट्रॉबेरीचे क्रश सगळं मिळतं. हे बघा, हे बघा, हे मंदिर इकडे, हे इकडे सगळे फुलं, परड्या, इकडे सगळे हॉटेल्स आहेत, म्हणजे चाट पॉइंट वगैरे. हे बघा, हे इथे सगळे जेलीचे चॉकलेट मिळतात.
100ला अर्धा किलो.
जेलीचे चॉकलेट घेणार आहे मुलांना.
येताना घ्यायची का?
हा, सगळ्या जेली आहेत, चणा फुटाणा.
जाऊन येऊ,
हे बघा, हो ना, ह्या सगळ्या जेली, हे इमलीचं चॉकलेट सगळं मिळतं इथे.
जाऊन येऊ. 100ला अर्धा किलो.
मंदिराचा बाहेरचा एरिया आहे, हा मंदिराचा गाभारा आहे. चला, मोठी आहे. अहो इथे बघा खूप लाईन आहे, इथूनच घ्या, इथून दिसणार पण नाही.
हे बघा, दर्शन घेऊ. हर हर भोले. प्रचंड गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे. आम्ही बाहेरूनच घेतलं दर्शन. चला, हे बघा, इथे वेण्णा लेकला आलेलो आहे आम्ही.
इकडे मध्ये उभं राहा ना, तू मध्ये जाऊन घे ना तुला. हा जा जा, फिरून लांब जाऊ नका बरं का.
इथे सगळे स्टॉल आहेत बघा.
मोबाईल आहे ना? कुठे मोबाईल?
तोंडातून वाफ निघतेय माझ्या. मस्त आहे ते.
ये इकडे मध्ये पाऊस.
आणि उकडलेले बॉईल कॉर्न इकडे आहेत. सगळे आहेत इथे बघा. हे बॉईल कॉर्न घेतले.
चल ना इकडे समोर, चल ना चल ना चल ना चल.
हे बघा, पण खूप भारी आहे बघा.
इकडून इकडून ये ना, एका इकडून रस्ता मध्ये.
एवढी थंडी आहे इथे.
ते पोरं तिकडे बरं का.
ए इकडे चल, इकडे.
चल चिया, ये इकडे.
बॉईल कॉर्न घेते आता मी.
त्याला लावू का मसाला?
हो, पक्का भाजा ना दादा ते थोडं.
खाऊन बघा तुम्ही, जळ.
थंडी खूप आहे हो. ठेवा इथे, घेते मी. मस्त घेतले आम्ही, भुट्टा घेतला, कणीस भाजलेलं मस्त. किती थंडी वाजते इथे, बरं वाटतंय. चला, बोलते मी तुमच्याशी नंतर.
बॉईल सेका हुआ बटर वाला.
खूप थंडी आहे. हे बघा, वाफ येते तोंडात.
झालं का कणीस खाल्लं का?
मस्त पैकी चाललंय. आणि आता इथे पाणीपुरी खाणार आम्ही. इथे सगळेजण पाणीपुरीचा ठेला आहे, पाणीपुरी खाताय. अथर्व.
Hello hello.
<laughs> मस्त गरम गरम इथे रगडा आहे. चला की मिळतं. हे बघा, मी घेणार आहे आता फ्रँकी, दाखवते तुम्हाला पण. हे खाली बघ किती खराब आहे. हा, इथे व्हेज फ्रँकी करून देतात. हे बघा, खूप जास्त तेल नको टाकू ना. इथे व्हेज फ्रँकी आपल्याला बनवून देतात. खूप उशीर झालाय, हॉटेलवर जाईपर्यंत भूक लागली, तर खाऊन घेऊया आता.
काय घ्यायचं तुला? घ्यायचं.
घेते ना.
चला आता 2 वाजून गेले.
खूप थंडी आहे, खूप आहे. बघा धुकं बघा किती.
घे ना गोळी. भेटली का?
हो ना.
खाऊन घेते का?
हो.
काय घेते? काय ते?
व्हेज फ्रँकी.
पॅकेज काय असतं ते?
एक स्प्रिंग रोल दे ना.
मॅम, थोडंसं मागव.
महाबळेश्वरच्या वेन्ना लेकला आलेलो आहे आम्ही. खूप भारी आहे. हे बघा, थंडी खूप आहे. बापरे.
राईड करू ना आपण.
हे बघा.
बाबा, बोटिंग.
खूप भारी आहे. पूर्ण वेन्ना लेक आहे हा.
बाबा, चला ना, प्लीज करू ना.
हे बघा, चला.
चला ना, करू ना.
हे बघा ओंकार.
हो मग.
डायरेक्ट नाशिकला.
नाशिकला सोडणार तुला, म्हणजे आपल्या पुलाखाली रामवाडीच्या. बस
हे बघा.
त्यांना कसं माहित आपण नाशिकचे?
तिथे उतरायचं.
हे बघा, मस्त वेन्ना लेक मध्ये बोटिंग चालू आहे.
मग ते बघ.
हे बघा.
त्यांना ते सांगावं लागतं.
हे बघा.
ते आम्ही आधी अंदाज घेत होतो कसं काय भाऊ.
हे बघा बोटिंग.
काय याला गेलो होतो मागे. हे नको, पडेल खाली. गेटवे ऑफला बसलो होतो ना, त्याच्यानंतर काय गेलो नाही.
ते रिस्की लाटा असतात ना.
नाही, ते एलिफंटा केव्सला गेलो होतो.
सोडू हात.
कोण? हो मग त्याला काय घाबरायचं?
हे बघा. हो वल्लव रे रामा.
हे नागोबा.
हे बघा, हॅलो करते काकांना. हे मस्त बोटिंग चालली वेन्ना लेक. हे बघा.
हे सगळं पावसाचं पाणी अथर्व. पाऊस आला की मग पाणी येतं, जाणार कुठे? तिरपा तारपा येतं.
हे बघा.
मग.
मस्त बोटिंग करतोय आम्ही. ओंकार.
हो, त्यांची.
ओरडा जरा.
मस्त, चला यार. किती धुकं आहे बघा.
हं? हो मग करणार.
आमचं घे धुकं आहे, पाहिलं का?
मग धुकं म्हणजे कसं, हे बाहेर दिसतं इथं बोटिंग करायला गेलं की ते सगळं
काश्मीर आहे हे दुसरं. आम्ही काश्मीरला शिकारामध्ये बसलो होतो.
हो, भारी आहे.
स्प्रेड होत जातं ते.
आई, इथे घे ना. आई, आई, इथे घे ना.
म्हणजे निळं काय नाही त्या साईडला लावलेलं?
ओंकार, इकडे बघ, ती हलती. ते जेटी बनवायला लावलेलं.
काय लावलं?
बसण्यासाठी जेटी.
अच्छा, बरोबर. आणि मग याचे बोट नाही का तुमच्या? रेसर बोट नाही? रेसर.
एकच आहे ती.
एकच आहे. ती स्वतः चालवायची का मग?
सिक्युरिटीसाठी.
हो का? अच्छा.
क्रूज आहे का हो तुमच्या?
नाही, इथे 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 क्रूजचा काय संबंध?
हे हा समुद्र आहे का?
या लेकला क्रूजचा काय उपयोग? इथे म्हणजे फक्त फिरण्यासाठी बोट. आणि मग रेस लागते ना. त्यांचे स्पॉट ठरले असतील, इथे असं एवढं खोल असेल, तिकडे असेल, इकडे असेल.
काही जाणार. मजा येते.
तर ते कसे चालत होते, पॅन्डलने मारतात.
एकदम भारी शांत, काहीच दिसत नाही समोरचं, काही म्हणजे काहीच दिसत नाही, पूर्ण धुकं आहे, पूर्ण आहे,
मग इकडे मासेमारी नसते का याच्यात? नाही ना, अलाउड नाही ना आले तुमच्या याला.
पूर्ण धुकं आहे बघा, तुम्हाला दिसणारच नाही का. हे बघा केवढं धुकं आहे, हे बघा.
सगळे लाकडं.
काय भारी आहे, पाहिलं का?
बघ त्या बोट दिसतं बघ, कशा बघ बघ.
लेक मध्ये आलं. हे कुठलं मंदिर आहे? हे मारुतीचं मंदिर असं त्या लेक मधून दिसतं बोटिंग करताना.
हनुमान सर्वात जुनं मंदिर आहे, सर्वात जुनं मंदिर. हा काल बाबा
चला
अजून पुढे पुढे घ्यायचं का अजून?
हुशार, Very good.
चला, मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आमच्या ट्रिपचा व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.